तब्बल सहा वर्षांनी होत असलेल्या ठाणे महापालिकेच्या वर्षा मॅरेथॉनला प्रायोजक मिळत नसल्यानं चिंतेचं वातावरण निर्माण झालं असतानाच आता हे मॅरेथॉन शिवसेनेकडूनच हायजॅक होत असल्याची चर्चा शहरात सुरू झाली आहे खासदार नरेश मस्के आणि नगरसेवकांची बैठक झाल्याची माहिती मिळाल्यानंतर या चर्चेला बळ मिळू लागला आहे दहा ऑगस्ट रोजी होणाऱ्या या मॅरेथॉनसाठी ठाणे जिल्हा ॲथलेटिक्स असोसिएशनच्या सूचनेनुसार एकूण दहा लाख अडतीस हजार नऊशे रुपयांची पारितोषिकं चषक आणि पदकं देण्यात येणार आहेत प्रत्येक गटातील प्रथम विजेत्यास एक लाख रुपयांचं पारितोषिक आहे तर प्रत्येक गटात प्रथम दहा विजेत्यांना पारितोषिकं आणि चषक देण्यात येणार आहेत महापालिकांच्या निवडणुका झाल्या नसल्यानं ठाणे महापालिकेत महासभा अस्तित्वात नाही त्यामुळे वर्षा मॅरेथॉनची सर्व तयारी ही प्रशासनाला करावी लागणार आहे सध्या महापालिकेची आर्थिक परिस्थिती नाजूक असल्यानं स्पर्धेच्या प्रायोजकत्वासाठी पालिका अधिकाऱ्यांची सध्या धावाधाव सुरू आहे आत्तापर्यंतची तयारी पाहता प्रशासनाकडून आयोजन करत असताना त्यांना काही प्रमाणात अडचणी येत असल्याची चर्चा आहे आता या आयोजनात शिवसेनेनंही उडी घेतली असून या संदर्भात खासदार नरेश मस्के यांच्यासह काही माजी नगरसेवकांची महापालिका मुख्यालय महत्त्वाची बैठक झाली असून मॅरेथॉनचं नियोजन करण्यात आलं आहे गेल्या सहा वर्षांपासून ठाणे महापौर वर्षा मॅरेथॉन झाली नसली तरी यापूर्वी झालेल्या मॅरेथॉनच्या आयोजनाची जबाबदारी सत्ताधारी शिवसेनाच घेत होते त्यामुळे मॅरेथॉनवरील ही राजकीय पकड सुटू नये यासाठी मॅरेथॉन जरी प्रशासनाची असली तरी ही स्पर्धा आता शिवसेनेकडून हायजॅक करण्यात आली असल्याची जोरदार चर्चा पालिका वर्तुळात सुरू आहे प्रशासनाकडूनही स्पर्धेच्या तयारीला वेग आला असून रविवारी ज्या मार्गावर स्पर्धक धावणार आहेत त्या मार्गांची पाहणी देखील करण्यात आली आहे स्पर्धेमध्ये स्पर्धकांना कोणत्याही प्रकारच्या अडचणी येऊ नयेत यासाठी पाहणी करण्यात आली आहे यापूर्वी मॅरेथॉनच्या आयोजनामध्ये शिवसैनिकांचा सक्रिय सहभाग असायचा स्पर्धेच्या नियोजनामध्ये त्यांचा मोठा वाटा असायचा यावेळीही काहीजण स्वतःहून मॅरेथॉनच्या तयारीमध्ये आपला सहभाग नोंदवत आहेत ते शिवसैनिकच असल्यानं यामुळे प्रशासनाला चांगलीच मदत मिळत आहे त्यामुळे हायजॅक होण्याचा काही संबंध नाही अशी प्रतिक्रिया खासदार नरेश मस्के यांनी दिली आहे